आपण जी मागणी केलेली आहे, गणपत पाडीचं पाठपुरावा झालेला आहे, त्याचा भूमिपूजन देखील झालेलं आहे, काय सांगाल?
हा रस्ता माननीय गणपत शेठ गायकवाड यांच्या माध्यमातून म्हणजे भूमिपूजन इथं पार पडत आहे आणि हा रस्ता म्हणजे खूप अत्यंत महत्त्वाचा रस्ता म्हणून मानला जातो. जेव्हा नेवाळी नाक्यावर ट्रॉफिक होतो खूप अशी, तेव्हा पर्यायी रस्ता म्हणून हा वापरला जातो आणि हा नेवाली नाक्यापासून ते पाली फाट्यापर्यंत खूप सेफ रस्ता मानला जातो. आम्ही सततच्या पाठपुराव्याने हा रस्ता आमदार साहेबांना सांगून, आमदार साहेबांनी पाठपुरावा करून आमचे मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या निधी याच्यामधून निधीतून हा रस्ता मंजूर करून घेतलेला आहे. आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांचे आभार मानतो आणि आमदार गणपत शेठ गायकवाडांचे आभार मानतो आणि आमच्या ताई सुलभाताई गायकवाड यांचे आभार मानतो आम्ही. धन्यवाद.
आमदार सन्माननीय गणपतशेठ गायकवाड आणि महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नाने आज ह्या ठिकाणी जो भूमिपूजन सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते सुरू झाला, आपल्या वहिनी साहेब, हा शेलार ब्रिजपासून ते शेलारपाडा फाट्यापर्यंत जाणारा हा कॉन्क्रिटीकरण रस्ता आणि तसेच ह्या फाट्यापासून तर पोसरी करवल्यापर्यंत हा पूर्ण कॉन्क्रिटीकरण एक 18 कोटीचा निधी सन्माननीय आमदार साहेब आणि चव्हाण साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. मी आमदार साहेब, चव्हाण साहेब आणि आमच्या वहिनी साहेब यांचं ह्या दोन्ही ग्रामस्थांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.